लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा हा भारतातील एकमेव पुतळा कोपरगाव शहरात उभारण्यात आला असून या पुतळ्याचे अनावरण सोहळा मोठ्या स्वरूपात व्हावा अशी मागणी तालुक्यातील सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमींची होती. परंतु काही दिवसांपूर्वी एका पत्रकार परिषदेत लोकार्पण सोहळा येत्या सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता होणार असल्याचे घोषित केले होते. त्याप्रमाणे पालिका प्रशासनामार्फत लोकार्पण सोहळ्याची पत्रिका छापून तयार देखील करण्यात आली होती. परंतु सदरच्या कार्यक्रमाला सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हा अध्यक्ष फकीरा चंदनशिव यांनी विरोध दर्शवत सदरचा कार्यक्रम हा मोठा खाणी व्हावा आणि हा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते व्हावा याकरिता पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. समाज बांधवांच्या इच्छेप्रमाणे पालिका प्रशासनाने सदर या लोकार्पण सोहळ्याला स्थगिती दिली असून लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू यांनी देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करत सदरचा कार्यक्रमाला माझी उपस्थिती नसणार असल्याचे सांगत सदरचा हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात व्हावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम. उद्या दिनांक सात तारखेला सकाळी दहा वाजता सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार होतं. या निमित्तानं मीही उपस्थित राहणार होतो, पण समाज बांधवांची वेगवेगळी मतं मला मोबाईलच्याद्वारे ऐकायला मिळाली आणि या सर्व गोष्टींचा विचार करून सर्व समाज बांधवांच्या भावनेचा आदर करत हा कार्यक्रम पुढे ढकलत त्याचं स्वरूप मोठं व्हावं मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही समाजबांधव उपोषणाला बसले होते आणि त्यांची भावना होती की अनेक वर्षापासूनचं रखडलेलं पुतळ्याचं अनावरण व्हावं आणि ते माझ्या हाताने व्हावं, कुटुंबातल्या सदस्याच्या हाताने व्हावं अशी त्यांची भावना होती. तसं पत्र मला माननीय सी ओ यांनी पाठवलं होतं. त्याची दखल घेत मी त्या ठिकाणी येत होतो, पण मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. कालांतराने हे मला माहीत झालं. पण मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये राजकारण व्हायला नाही पाहिजे. तुम्हाला राजकारण तुमच्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण करा. पुतळ्याचं अनावरण इतक्या दिवसापासून थांबणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. यामध्ये समाजबांधवांनी जे मूळ समाजबांधव आहेत, जे छोटे छोटे समाजबांधव आहेत, शेवटचे जे झोपडपट्टीमध्ये राहणारे माझे जे बांधव आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या सगळ्या भानगडीत पडू, नेत्याच्या नादी लागून या भानगडीत पडू नका. पुतळ्याचं उद्घाटन थाटामाटात झालं पाहिजे आणि ते लवकर व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. उद्या मात्र मी निश्चित या त्या ठिकाणी येत नाही आहे. लवकरच आपण सगळे बसून त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यावा अशी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो करतो आणि मी उद्याचा माझा येण्याचा जो काही प्रोग्राम आहे तो थांबवला असं जाहीर करतो. याची नोंद प्रशासनानं घ्यावी आणि पुढच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जय्यत तयारी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
सदरचा लोकार्पण सोहळा हा समाज बांधवांच्या इच्छेप्रमाणे कधी होणार आता याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.